उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रसिद्ध मराठी अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके यांनी स्वतः माईक हातात घेऊन गाणे गात चंद्रकांत दादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या चित्रपट आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष rajiv patil यांच्या माध्यमातून वारजेमधील वृद्धाश्रमात ज्येष्ठांना न्याहारी आणि एक महिन्याचा किराणा देण्यात आला. त्याचबरोबर येथील ज्येष्ठांच्या मनोरंजनासाठी गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके, खेळांचा बादशाह balkrishna neharkar, चंद्रकांत पंडित यांच्यासह नवोदित गायकांनी आपल्या गीतांनी ज्येष्ठांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी ज्येष्ठांनीही त्यांना मनमुराद दाद दिल्याचं पाहायला मिळालंय.
सर, काय सांगाल, rajiv patil यांच्या वतीनं चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी गाण्यांचा अ, कार्यक्रम घेतलाय, तुम्ही स्वतः अनुभव घेतला, काय वाटतंय एकूण वातावरण?
सर्वप्रथम चंद्रकांत दादा पाटील यांचा वाढदिवस आम्ही कालच साजरा केला, म्हणजे आजही त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देतो. rajiv patil हे फारच धडपडीचे कार्यकर्तेच म्हणूया आपण. हा कार्यकर्ता हाच कायम काम करणारा असतो, म्हणून मी कार्यकर्ता म्हणतो. म्हणजे अगदीच पाटील साहेब सुद्धा जरी मंत्री असले तरी कार्यकर्ता टू मंत्री या हिशोबाने ते प्रवाह प्रवास करत गेले आहेत, अजूनही प्रवास करतात. आणि तसंच ह्या ते, ते पाटील आणि हे पाटील, rajiv patil नावाप्रमाणेच वागतायत. खूप चांगले उपक्रम वारजे परिसरामध्ये घेत असतात. आणि आजच्या या shantiban care centre मध्ये म्हणजे या वृद्धाश्रमामध्ये या सगळ्याच भविष्य, आमचं जे भविष्य आहे, कारण आम्ही वर्ष त्या याच्यामध्ये जाणार आहोत. तर मला खरं तर म्हणजे या सगळ्या गोष्टींचा या दुःख होतं खरं तर. हे वृद्धाश्रम वगैरे ही कन्सेप्टच का आली आपल्याकडे, हा मुद्दा आहे. ती यायला नव्हती पाहिजे, पण ती काही कारणाने आली आहे. पण त्या गोष्टीचा सुद्धा ताई इथे जर या सगळ्या गोष्टी हँडल करत असतील आणि सगळ्या गोष्टींना त्यांना आश्रय देत असतील किंवा त्यांना त्यांची काळजी घेतली जात असेल या केअर सेंटरमध्ये, आणि प्रॅक्टिकली केअर सेंटर म्हणजे त्या केअरचाच अर्थ तो आपण काळजी हा करत असतो. आणि तशी काळजी घेऊन जर या यांना यांचं विठ्ठलाच्या चरणी लीन होईपर्यंतचं जे कार्य आहे हे करत राहत असतील तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टींना वेगळ्या वेगळ्या स्तरातील लोकांची साथ मिळते. आज पाटील साहेबांनी सुद्धा यांना काही म्हणा चार क्षण आनंदाचे तुम्हाला सुद्धा आज मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि तुमच्या आवडीची गाणी म्हणजे अगदी देवांपासून अगदी मावशी म्हणाला त्याप्रमाणे त्यांना लावणी ऐकायची, ते सुद्धा सगळ्या तुमच्या आवडत्या गोष्टी इथे घडवण्याचा प्रयत्न जो होतोय तो खरंच खूप उत्साहवादी आणि उत्साहवर्धक आहे आणि खूपच आनंदाचा आहे. इथून पुढच्या तुमच्या सगळ्या आयुष्याला खूप उत्तम आणि आरोग्यदायी आयुष्य जावं अशीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि असा उपक्रम सातत्याने व्हावा पाटील साहेब, आम्ही नक्कीच येत राहू. आणि मला इथे आज बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याबरोबर न्याहारी करण्याचा योग आला, खूप धन्यवाद. धन्यवाद.
तर हे होते अ, अभिनेते सिद्धेश्वर झाडबुके. त्याचबरोबर खेळांचा बादशाह होम मिनिस्टर balkrishna neharkar जी आपल्यासोबत आहेत. काय एकूणच भावना कसे, त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून काय भावना वाटतात?
खरं पाहायला गेलं तर anita deokar त्यांच्यावरती टॅगलाईन बघा तुम्ही की बेवारस जे आहेत ना त्यांना सुद्धा ते आणतात, त्यांच्याकडून कुठलंही मानधन घेत नाही. ही सोपी गोष्ट नाही. खरं पाहायला गेलं आपण आपल्या आईवडिलांची सेवा करताना कुचराई होते आपल्याकडनं. बऱ्याच वेळा चार मुलं असतील तर आईवडिलांची वाटण्या होतात, एक चार दिवस बाबा माझ्याकडे या, चार दिवस आईकडे, दुसरीकडे भावाकडे जा. परंतु या ठिकाणी anita deokar यांनी चारशे ते पाचशे असे आजी आजोबा स्वतःच्या आईवडिलांसारखे सांभाळले. आता इथं गणित असं आहे की हे सगळे आजी आजोबा त्यांना आई म्हणतात, माई म्हणतात की बाबा आमची सेवा ते करतात म्हणून रिअली.
ते वस्तुस्थिती आहे.
आणि ही गरज सिद्धेश सर ही काळाची गरज झालेली आहे. वृद्धाश्रम हे अडचणीचं नाही तर काळाची गरज झाली. ते इथे आनंदाने राहतात. त्यांच्याकडे बघा आता थोड्या वेळाने बघा त्या आजी आणि हे हे सर एकदम छानपैकी एन्जॉय करतील आनंद, आणि त्यांना त्यांच्या घरापेक्षाही जास्त सुख या ठिकाणी मिळते, कारण त्यांना मनासारखे इथं जगता येते. तर हा या आज चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्या भागातील आता उभरते नेतृत्व आहे, आमचं सगळं लक्ष त्यांच्याकडे लागले, कारण या भागामध्ये अत्यंत धडाडीने जोराने त्यांचं कामकाज चालू आहे. त्यांनाही शुभेच्छा देतो, दादांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तो आज मात्र वटपौर्णिमा असल्यामुळे सावित्री त्यांचंही आज खरं वडाला आज प्रदक्षिणा चालू आहे, पण आज मात्र आम्ही या खरं वटवृक्षांना इथं प्रदक्षिणा घालण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तुम्हालाही मनापासून लक्ष लक्ष शुभेच्छा आणि ताई all the best. Thank you.
आयोजक rajiv patil यांच्याशी आपण बोलूयात. काय नेमकी संकल्पना होती, काय?
अ, आज चंद्रकांतदादा पाटील यांचा वाढदिवस, अ, नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि अ, दादांचं जे कार्य आहे, म्हणजे दादा अ, कोथरूडला आमदार झाल्यापासून दादांनी ज्या व्या- व्यापाने कोथरूडचा मतदारसंघ सांभाळला आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं, तर त्याच्यामध्येच अ, कालच दादांशी बोलणं झालं. वृद्धाश्रमामध्ये आपण कार्यक्रम करतोय आणि नेहमीच आपण अ, म्हणजे मी या आश्रमात येत असतो, सगळे आजी आजोबा मला या ठिकाणी ओळखतात आणि मला या ठिकाणी आलं की फार आनंद होतो. मी घरच्यांसारखं त्यांच्याशी बोलतो आणि नेहमीच मला या गोष्टीचा आनंद आहे. मी माझा मुलगा आम्ही नेहमी येतो, थोडंसं वाटतं मनातून, आता त्याला इलाज नाही म्हणून अनिताताई सांभाळतात सगळे लोक आईसारखे. आणि कुणाच्याही आप्पा जसे म्हटले की कुणाच्याही वाट्याला अशा काही गोष्टी येऊ नयेत. वृद्धाश्रमच का झाली तर ही संकल्पनाच मुळात खोडून काढली पाहिजे समाजाने. आणि आज दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा वाटला, यांच्यामध्ये सर्वांमध्ये राहावंसं वाटलं. त्या कार्यक्रमाला आमचे सिद्धेश्वर झाडबुके सर प्रसिद्ध अभिनेते ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. नेहरकर सरांची वेळोवेळी मदत आपल्याला या ठिकाणी लाभत असते एका शब्दावरती. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक मित्र चंद्रकांत पंडित सर हे देखील वेळोवेळी म्हणजे एक शब्द त्यांना टाकला की ते कधीच आजपर्यंत मला अनुभव आलेला नाही की ते कुठल्या गोष्टीला नाही म्हणालेत. आणि या ठिकाणी सगळ्यांचाच मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व सिंगर या उत्कृष्ट पद्धतीने सर्वांचंच मनोरंजन करतात. त्याप्रमाणे मला वेळोवेळी या ठिकाणी कामाची किंवा येण्याची संधी ज्यांच्यामुळे लाभते त्या या shantiban care सेंटरच्या संचालिका anita deokar यांचं पण मी या उपक्रमाच्या दिवशी आभार व्यक्त करतो आणि चंद्रकांतदादा पाटील यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
एकूणच chandrakant patil, चंद्रकांत दादा पाटील यांना ज्येष्ठांमध्ये रमणारे दादा असं म्हटलं जातं. त्या ज्येष्ठांमध्ये रमणाऱ्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हा आगळा वेगळा एक उपक्रम पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व ज्येष्ठांना निहारी देण्यात आलेली आहे आणि निहारी बरोबरच एक महिन्याचा किराणा माल देखील rajiv patil यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे.